हां, अनेक जणांचा असा प्रश्न आहे की पंधरा वीस मजली आजकाल जर का इमारत आहे तर एका बाजूचे जे काय फ्लॅट आहेत सगळ्यांचा आराखडाही सारखा असतो, मग त्या ठिकाणी होणाऱ्या घटनाही सारख्याच हवेत किंवा त्या दोषांमुळे होणारे जे काय परिणाम आहेत ते सारखे आहेत का, असा त्यांचा खरोखर योग्य प्रश्न आहे. पण त्याबद्दल एक सांगावंसं वाटतं की आम्ही अशा जाऊन केस स्टडीज केलेल्या आहे. असं जर का पश्चिमेला जर का सगळे फ्लॅट जर का असतील तर पश्चिमेच्या स्पंदनांमुळे कलह होतात असं जर का आपण पाहिलं तर त्या ठिकाणी होणारे कलहाचे जे काही प्रकटीकरण आहे ते वेगवेगळं असू शकतं, परंतु कलह असणारच. मग ते पती पत्नीमध्ये, बिझनेसमध्ये, भागीदारीमध्ये किंवा पार्टनरशिपमध्ये किंवा कोर्ट कचेऱ्या वेगवेगळ्या केसेस तिथं असू शक चालू असू शकतात. तर अशा प्रकारचा भाग तिथं नक्की दिसू शकतो. आता यात जर का फ्लॅट आपण जर का बघितलं, दक्षिणेकडून जर का उघडे आहेत किंवा तिथला जर का स्रोत येत आहे तर अशा ठिकाणी शारीरिक आणि मानसिक स्तरावरती वेगवेगळ्या घटना दिसतात. मग ते आजारपणाचं स्वरूप वेगळं असेल, अपमृत्यू असतील, अपघात असतील, परंतु प्रमाण ही वेगवेगळं असू शकतं. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आयुष्याच्या कोणत्या टप्प्यावरती कोणत्या वयोगटाला त्या ठिकाणी राहायला गेलेलं आहे हा भाग पण तेवढाच मॅटर करतो. त्याचप्रमाणे भूमी लगत असणारा फ्लॅट आणि जसं भूमी सोडून वरच्या वरच्या मजल्यावरती आपण जातो त्यावेळी दोघांची परिणामकारकता ही वेगवेगळी असू शकते. त्याचप्रमाणे कुंडलीप्रमाणे जर का आपण बघितलं तर ते जे काही दशा महादशा आहे त्या दशा महादशाप्रमाणे सुद्धा त्याचा परिणाम होतो. आणि म्हणून नक्कीच वास्तू हे एक शास्त्र आहे आणि त्या शास्त्राचा कमी अधिक प्रमाणामध्ये मात्र त्याचा परिणाम आपल्याला दिसून आल्याशिवाय नक्कीच राहत नाही. जय गुरुदेव.